HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.
मे दोन हजार चोवीस रोजी पुण्याच्या कल्याणी नगर अ, परिसरात एका पोर्श कारनं दोन अ, अतिशय निरपराध अशा जीवांना चिरडलं आणि त्यातून जो अ, कल्याणी नगर पोर्श कार केसचा जो खटला उद्भवलेला आहे, ह्या खटल्यात अ, सरकार पक्षाच्या वतीनं आम्ही अ, आरोपी नंबर एक ते दहा यांच्या विरुद्ध अ, साधारणतः तीन असे दोषारोपपत्र दाखल केलेले आहेत. त्यातलं पहिलं दोषारोपपत्र जे होतं ते आरोपी नंबर एक ते सातच्या विरुद्ध दिलेलं होतं. अ, दुसरं दोषारोपपत्र तपासाअंती आम्ही आरोपी नंबर आठ आणि नऊच्या विरुद्ध दिलेलं आहे आणि आम्ही अ, नुकतंच म्हणजे कालच आरोपी नंबर दहाच्या विरुद्ध अ, दोषारोपपत्र दाखल केलेलं आहे. आणि हे अ, नंतरचे जे दोघं दोषारोपपत्र आहेत ते अ, जादा पुराव्याच्या स्वरूपातले आहेत. तपास जो काही सातत्याने आमचा चाललेला होता त्या तपासाच्या स्वरूपात अ, दोष आम्हाला आढळत गेले आणि त्या आरोपींचा दोषारोपपत्र आम्ही कोर्टात दाखल केलेला आहे. आरोपींच्या विरुद्ध अ, सबळ असा पुरेसा पुरावा आम्हाला उपलब्ध झाला आहे, ज्याच्या आधारावरती खटल्याची सुरुवात अ, लवकरात लवकर करता येईल याची मला खात्री आहे. अ, दहाव्या आरोपीच्या संदर्भातला पुरावा गोळा करत असताना सरकार पक्षाच्या असं लक्षात आलेलं आहे अ, की यातील आरोपी अरुण देवनाथ सिंग यांनी यातील आरोपी क्रमांक नऊ मित्तल यांना स्वतःच्या मुलाच्या जागेवरती ब्लड सॅम्पल देण्यासाठी पैसे देखील दिल्याचं लक्षात आलेलं आहे. त्यांच्या एका कर्मचाऱ्याच्या माध्यमातून बँक खात्यातून पैशाचा ट्रान्सफर केल्याचं अ, आमच्या निदर्शनास आलेलं आहे आणि त्याचा दोषारोपपत्रात समावेश करण्याला करण्यात आलेला आहे. या संदर्भात अ, अधिक अ, तपास सुरू आहे, पण आजपर्यंत उपलब्ध असलेला पुरासा अ, पुरे पुरावा या आरोपींच्या विरुद्ध पुढे जाण्यासाठी पुरेसा आहे असं माझं अ, या केसचा सरकारी वकील म्हणून काम करत असताना माझं मत आहे. अ, ही केस लवकरात लवकर सुनावणीला यावी, या खटल्याचा निपटारा व्हावा यासाठी आम्ही अ, मेहरबान कोर्टाकडे म्हणजे विशेष सत्र न्यायालय जे आहे त्यांच्याकडे ह्या आरोपींच्या विरोधातलं दोषारोपपत्र देखील आम्ही अ, दाखल केलेलं आहे आणि हा खटला सुरू अ, सुरुवात झाली तर लवकरात लवकर ह्या खटल्याचा निकाल आम्ही समाजापुढे ठेवू याची मला खात्री आहे.
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.